हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? Kavita Thakare या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे. काल माझ्या एरियामधील किंवा घराजवळील जी दुर्गा मातेची स्थापना आहे ती उशिरा झाली, त्यामुळे मी तुम्हाला ती डिटेलमध्ये दाखवू शकले नाही. तर आज मी तुम्हाला सकाळी सकाळीच दुर्गा मातेचे दर्शन घडवते. तर चला मग दर्शनाला जाऊया. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुर्गा मातेची मूर्ती खूप सुंदर आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुपारी मी एक कुकिंग व्हिडिओ शूट केला, तो म्हणजे गरम मसाला. गरम मसाला किंवा काळा मसाला आपण याला दोन्ही म्हणत असतो. गरम मसाला रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघा. आणि सोबतच गरम मसाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. त्यानंतर सायंकाळच्या वेळेसवरती छतवरती कपडे काढायसाठी गेली तर हर्षिता आणि तिची फ्रेंड्स स्वरा मस्त खेळत होत्या. त्यांचा खेळ थोडा वेळ बघितला आणि त्यांच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टीसुद्धा केल्या. तुम्ही बघू शकता रोडवरती किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे. सर्वत्र छान डेकोरेशन केलेलं आहे. दुर्गा मातेची स्थापना हल्ली माझ्या एका घराच्या अंतरावरच आहे. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस हर्षिता घरी गरबा दांडियाची प्रॅक्टिस करत होती. तिने टी व्हीवरती गाणे लावलेले होते आणि त्यानुसार ती दांडियाची प्रॅक्टिससुद्धा करत होती. माझ्या मिस्टरांना मार्केटमधून थोडे सामान आणायचे होते, तर मी लवकर लवकर स्वयंपाक पूर्ण कंप्लीट केला आणि त्यानंतर बाहेर जाण्यासाठी तयारीसुद्धा केली. येथे मी परफेक्ट रेडी झालेले आहे. आता मी मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मार्केटमधील देवीचे दर्शनसुद्धा दाखवणार आहे. तर मी आणि माझे मिस्टर बाहेर जाण्याकरता निघालो. किती सुंदर दृश्य आहे तुम्ही बघू शकता. सर्वत्र सिरीजच सिरीज लागलेली आहे. लाईटाचा प्रकाश सर्वत्र, सुंदर वातावरण आहे.
ही सर्व आर्वी नाका येथील सजावट आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सजावट केलेली आहे. दरवर्षीही आर्वी नाक्यावरची जी देवी आहे ती अतिशय सुंदर असते आणि त्यांची सजावट सुद्धा एकदम वेगळी आणि भव्य केलेली असते. चौक सुद्धा खूप छान सजवलेला आहे. सर्वत्र लाइटिंगही दिसत आहे, प्रकाशच प्रकाश दिसत आहे आणि एकदम सुंदर असं दृश्य दिसत आहे. तुम्ही बघू शकता, हा आहे आर्वी नाक्यावरती दुर्गा मातेचा पेंडॉल. वर्धेमधील सगळ्यात प्रसिद्ध ठिकाण म्हणजे आर्वी नाका. आर्वी नाका येथील देवी ही सर्वात सुंदर आणि छान सजवलेली असते आणि डेकोरेशन पण खूप छान केलेले असते. तुम्ही बघू शकता, पूर्ण रोडवरती छान सिरीजची डेकोरेशन केलेले आहे. मार्केटमध्ये गेल्यानंतर असं वाटते की हे दृश्य पाहतच राहावे, इतकं सुंदर मार्केट सजवलेलं आहे. रो रस्त्याच्या दोन्ही साईडनी मस्त सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे आणि मधात सुद्धा छान कलरचे लाइटिंगचे झाडं सुद्धा लावलेले आहे. त्यानंतर चला वर्धे येथील व्यापार लाईनमधील देवीचे तुम्हाला दर्शन घडवते. तर ही आहे वर्धेमधील व्यापार लाईन मधील देवी. इथली देवी दरवर्षी कलकत्त्यावरून बनवून आणलेली असते. तुम्ही बघू शकता आणि त्यांचं पॅटर्न सुद्धा कलकत्ता देवीसारखंच राहते. मार्केटमधील सर्व दृश्य असं वाटते की पाहतच राहावे, इतकं सुंदर सजावट मार्केटमध्ये केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. सर्वत्र लोकांची गर्दीच गर्दी आहे. आज शुक्रवार असल्यामुळे मार्केटमध्ये पाहिजे तेवढी गर्दी नव्हती, पण दुर्गादेवीचे दर्शन घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी लोकांची भरपूर गर्दी होती. त्यानंतर सामान घेऊन आम्ही घराकडे परत निघालो. हा आहे वर्धेमधील छत्रपती चौक. इथे पण खूप सुंदर सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. इकडे डाव्या साईडनी पण दुर्गा मातेची स्थापना केलेली राहते. या साईडनी दुर्गा मातेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता परत जात असताना सुद्धा आर्वी नाक्यावरील दृश्य किती सुंदर आणि मनमोहक दिसत आहे. खूप सुंदर असं हे सतत पाहतच राहावे असे वाटते, इतके सुंदर हे दृश्य दिसत आहे.
त्यानंतर आम्ही दोघेही घरी परत आलो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर वर्धेमधील राहत असाल तर वर्धेमधील सर्व देवीचे दर्शन जरूर करा. तर उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Good night, bye.